हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत आज मंथनचा फर्स्ट डे स्कूलचा, म्हणजे आज दुपारची असणार आहे स्कूल, तर त्याचं रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर मंथनची लास्ट इयरला सकाळी मॉर्निंगची होती स्कूल, तर या वर्षीपासून दुपारची झालेली आहे स्कूल, म्हणजे 12:45 ते 5:30पर्यंत, म्हणजे तो घरी येईपर्यंत त्याला 6:15 6:30 होतील. तर सकाळी जाताना कसं ऑटोने जातो, म्हणजे एक टाईम ऑटोने असतं, येताना मी चालत घेऊन येते त्याला. तर ते सगळ्याच रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यानंतर मंथनला आज मी टिफिनला देणार आहे ब्रेड सँडविच, ब्रेड म्हणजे ब्रेड चीज सँडविच देणार आहे. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता माझं सगळं आवरलं आहे, आता मंथनला उठवणार मी. त्यानंतर म्हणजे कसं आज मंथन एक्सायटेड आहे, स्वतःहून पण उठेल, कारण की आता म्हणजे काय म्हणजे कसं करतो स्कूल, काल सांगितलं होतं मला त्याने, मम्मी मला उद्या सकाळी लवकर उठव, कारण की मला उद्या फर्स्ट डे, मला लवकर आवरायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे. तर माझं सगळं आवरून झालेलं आहे, मंथनला पण आता उठवेन थोड्या वेळानंतर. तर हे तुमच्यासोबत आज मी सगळं रुटीन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. मंथन स्कूलमध्ये आज फर्स्ट डे आहे, तर कसं जाईल तर हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपण आता मंथनला उठवते, त्यानंतर मंथनचं सगळं आवरून मग तुम्हाला तुमच्यासोबत म्हणजे तुम्हाला दाखवते. आणि किती योगायोग आलाय की मुंबईचा पाऊस आणि मंथनची आज पहिला दिवस स्कूलचा, तर त्यामुळे छत्रीचा उपयोग आता होतोय का ते बघायचंय. तर मंथनला उठवते, म्हणजे पावसाची मजा घेत घेत चहा नाश्ता करेल. तर हा मंथनला उठवते. मंथन आहे बघा इथे उठला, मस्त असं फ्रेश झाला. अजून ब्रश करायचंय, ब्रश केल्यानंतर मग चाय वगैरे पिणार, म्हणजे दूध पिणार, त्यानंतर मग नाश्ता करणार आणि मग फ्रेश होऊन थोडासा TV बघून मग स्कूलला जाणार. तर तू आज एक्सायटेड आहेस का?
हो, मी खूप एक्सायटेड आहे, कारण की माझा फर्स्ट डे आणि मला मित्रांना पण भेटायचं होतं. लई दिवस झाले मी इथे घरीच होतो आणि जास्त खेळायला पण नाही भेटायचं, म्हणून आज मी खूप एक्सायटेड आहे.
आता आपण भेटू मंथनची स्कूलची तयारी करताना.
बाय.
तर हे इकडे आता बाकीचं माझं सगळं जेवण बनवून झालं. मंथनची पण सगळी तयारी झाली, म्हणजे सकाळी त्याने नाश्ता केला होता. त्यानंतर मी त्याला भात डाळ दिलेलं आहे, म्हणजे भात डाळ दिलं की म्हणजे संध्याकाळी आता दुपारच्या म्हणजे टिफिनला मी त्याला ही सँडविच देणार आहे, आपलं cheese sandwich, bread cheese sandwich. तर तुम्हाला म्हणजे माझं पण सगळं जेवण आवरलं, नॉनव्हेज पण होतं आज बनवायचं आणि व्हेज पण होतं. तर म्हणजे गेस्ट पण आलेले आहेत, म्हणजे पाहुणे आलेले आहेत घरी, तर त्यामुळे मी दोन्ही पण आज जेवण बनवलेलं आहे. आणि ते आज सँडविचची रेसिपी मी तुमच्यासोबत सांगितलेली आहे की मी तुमच्यासोबत शेअर करेल. इथे ब्रेड घेतलेले आहेत, 4 स्लाईस घेतलेले आहेत ब्रेडच्या. आणि हे इथे म्हणजे जे हे घेतलेले आहेत ना हे चीज घेतलेलं आहे, चीजचे स्लाइस घेतलेले आहेत. तर त्या ब्रेडवरती मी थोडंसं शेजवान चटणी टाकली, त्याच्यानंतर इथे टोमॅटो सॉस टाकला आणि मायोनीज टाकलं. तर ते थोडंसं असं स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं म्हणजे स्पायसी वगैरे पण होतं, स्पायसी थोडंसं आणि आंबट आंबट असं होतं, तर त्यामुळे मी ते स्प्रेड करून घेतलं. आणि हे जे ब्रेडचे स्लाइस आहेत ना, तर त्याला पूर्ण असं कवर करून घ्यायचं सँडविचने, आपल्या ह्याने चटणीने. त्यानंतर इथे जे चीजचे स्लाइस घेतलेले तर ते ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं. जर तुम्हाला गरम करायचं असेल तर गरम केलात तरी चालेल, किंवा नाही म्हणजे टोस्ट म्हणजे हे करायचं असेल तुम्हाला थोडंसं गरम करून द्यायचं असेल तरी दिलात तरी चालेल. पण कसं ज्यावेळेला मुलं टिफिनला हे खातात तर त्यानंतर नरम पडणार, त्याच्यामुळे मी हाय असं हे दिलं. म्हणजे त्याच्यामध्ये जो चीजची स्लाइस घातलेली आहे तर ती घालायची. असं हे मस्त असं झटकेपट असं म्हणजे तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकतात. आणि मंथनला हे खूप आवडतं आणि तो काय बोलतो, मम्मी जास्तीचं दे, कारण की मुलं म्हणजे शेअर वगैरे केलं तर मग कधीतरी मुलांना मग त्याला कमी पडेल टिफिनला. मग त्याच्यामुळे मला बोलला मम्मी मला जास्त देत जा. त्याचे फ्रेंड लोकांना खूप आवडते हे सँडविच. तर हे असं झटपट असं सँडविच आहे, तर तुम्ही देखील ट्राय करा, मुलं आवडीने खातील. आणि चीज असेल तर म्हणजे सगळ्यात बेस्ट. तर हे असं झटपट असं आहे. आणि शेजवान चटणी टाकायची, थोडंसं सॉस टाकलं की झालं, म्हणजे मुलं पोट भरून पण खाऊ शकतात. आणि कसं आता मंथनने टिफिन पण म्हणजे टिफिनला आता हे घेऊन जाणार आहे आणि डाळ भात पण खाल्लेलं आहे त्याने, त्याच्यामुळे कसं असं बरं पडेल. आणि फर्स्ट डे आज, तर त्यामुळे मी दिलं नाही तर भाजी रेग्युलर भाजी चपाती असते डब्याला, तर त्यामुळे हे इथे मस्त असं टिफिन त्याचा रेडी झालेला आहे. आणि हा टिफिन होता तो गेल्या वर्षीच घेतला होता मी, तर त्याच्यामुळे मी काय ह्या वर्षी नवीन टिफिन घेतला नव्हता, कारण की हा थोडा मस्त असा म्हणजे स्टीलचाच आहे, तर त्यामुळे मी हा टिफिन मस्त असा घेतला. आणि आता मंथन स्कूलला जाईल, कारण की आता वाजलेले आहेत 12:30 होत आलेले आहेत, पावणे. माझं सगळं आवरलं, मंथनचं टिफिन रेडी केला. तुम्ही बघितलं मी काय कसं सँडविच बनवलं. तर त्यानंतर इथे मंथन आज पीटीचा ड्रेस घातलेला आहे, तुम्हाला दाखवते. आणि इथे मंथनने आज पीटीचा ड्रेस घातलेला आहे. आज मंथनचा पीटीचा रेड हाऊस आहे, त्यामुळे इथे रेड घातलेला आहे, कारण की वेनसडेला त्याचा पीटीचा ड्रेस असतो. तर आज फर्स्ट डे आहे तर पीटीचा ड्रेस घातलेला आहे. त्यानंतर इथे मस्त सँडविच घेतलेलं आहे टिफिनला. एक्सायटेड आहे ना बाबू?
मी खूप एक्सायटेड आहे. 2 मंथ्सच्या नंतर मी माझ्या फ्रेंड्सला भेटणार आहे आणि माझ्या फ्रेंड्सची खूप आठवण येते. ते चला आता मी स्कूलला जातो.
तर ही इथे मंथनची छान म्हणजे गेल्या मागच्या वर्षीच मी नवीन घेतली होती ही बॅग आहे, त्याच्यामध्ये एक नोटबुक घातलेलं आहे. तर त्यानंतर हे इथे पाण्याची बॉटल मंथनची लास्ट इयरचीच आहे. आणि हा मस्त असा भरलेला इथे टिफिन. आता बघ, हा मंथनचा टिफिन, मंथनची बॉटल, त्यानंतर हा इथे बॅग घेतलेली आहे. आता मंथन जाईल स्कूलला. तर आम्ही इथे चाललोय आता ऑटो पकडून स्कूलला.
तर आता आम्ही म्हणजे सकाळी जाताना आम्ही ऑटोनेच जातो, कारण की गडबड होते सकाळी, सगळी जेवणाची गडबड असते. तर त्यामुळे मंथन आणि मी ऑटोने चाललो आहे स्कूलला. तर मागच्या वर्षी कसं सकाळची असायची त्यावेळेला मंथनचे पप्पा जायचे सोडायला मंगेश. तर आता पोचलेलो आहे आम्ही इथे, आता स्कूलजवळ पोचलेलो आहे. तर तो म्हणजे आता 12:45ची स्कूल आहे, तर त्यानंतर संध्याकाळी सुटेल तो. तर मंथनला सोडलं मी आणि आता घरी निघाली आहे. तर घरी आता पाहुणे पण आलेले आहेत, तर जेवण पण आणि गरमी पण भरपूर आहे, त्यामुळे मी छत्री पण घेतलेली इथे आज. आणि मंथनला स्कूलमधून मी घेऊन आले. हा बघा मंथन.
तर
मंथन, आज फर्स्ट डे कसा गेला तुझा?
फर्स्ट डे मित्रांना भेटून तर चांगला गेला, पण आज खूप खूप म्हणजे म्हणजे जेवढं फर्स्ट डेला आम्हाला लिहायला नाही द्यायला पाहिजे होतं त्याच्यापेक्षा जास्त लिहायला दिलंय.
<laughs> म्हणजे आज स्टडी दिला ना, त्यामुळे त्याला थोडासा हे झाला. म्हणून तो आज फर्स्ट डे होता तर त्याला एन्जॉय करायला द्यायचा होता. तर आता आपण घरी जाऊ डिरेक्टली. तर मी म्हणजे येता येताच मंथनला टीचरने लिस्ट दिली होती की म्हणजे आज म्हणजे काय काय घ्यायचे होते, वर्कशीट काय घ्यायचे होते. नोटबुक तर मी डीमार्टमधून आणलेले मागच्या वर्षी तुम्हाला म्हणजे सॉरी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात. तर हे इथे मंथनचे इथे टेक्स्टबुक पण आहेत 4. तर हे पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, पार्ट 4 असे टेक्स्टबुक असतात. तर त्यानंतर आणि संध्याकाळी 5, 5:15 वाजता मी त्याला घ्यायला गेले होते. येता येता मग असं टीचरने मेसेज टाकला होता, तशी मी लिस्ट म्हणजे तशी टीचरने लिस्ट पाठवली होती, तर तसं मी घेऊन आली. हे इथे हे आहे कवर, म्हणजे आपण आता टेक्स्टबुकला कवर घालणार आहे. आणि त्यानंतर हा मागच्या वर्षीचा टिफिन, त्यानंतर ही बॉटल आणि हे इथे घेतलेले आहेत मंथनचे नोटबुक, जे की तुम्ही बघितलं डीमार्टमधून मी घेऊन आलेली, तर ते नोटबुक आहेत. त्यानंतर हे स्टिकर घेतलेले आहेत, म्हणजे वर कवरवर घातल्यानंतर आपण इथे नेम वगैरे लिहितो ते. त्यानंतर मग ही कलर बॉक्स आहे, पण तो गेल्या वर्षी चांगला होता मागच्या वर्षीचा, त्यामुळे मी घेतला नाही. कंपास पण चांगला होता, तर त्यामुळे हा एक कंपास आहे इथे. त्याच्यामध्ये सगळं त्याने रेडी करून ठेवलेलं आहे. म्हणजे आता उद्यापासून परत रेग्युलर चालू होईल. आता आज तर गेला होता फर्स्ट डेला, तर सगळं दिलं होतं. तर हे इथे सगळं असं घेतलेलं आहे कंपासमध्ये. माग चांगली होती त्यामुळे मी ह्या वर्षी काही घेतली नाही. आणि हे इथे घेतलेली आहे ती आपलं हे याला दिलेलं आहे, म्हणजे आपण वर्कशीट वगैरे देतात ना, तर त्यामुळे कसं लिहायला बरं पडतं. तर त्यामुळे त्याच्यानंतर इथे आंब्रेला आहे, ही जी की डीमार्टमधून आणलेली आंब्रेला तुम्ही बघितलात. आणि ही इथे आहे त्याची ड्रॉइंग बुक. हे सगळं अशी लिस्ट दिलेली आहे टीचरने, तर त्यामुळे कसं मी सगळं लिस्टप्रमाणे घेऊन आली. येता येता मंथनला घेतलं आणि त्यानंतर हे सगळं घेऊन आली.
तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता मंथन स्कूलमधून आल्यानंतर त्याचा परत थोडंसं आता TV timepass वगैरे चालू असेल, त्यानंतर तो अभ्यासाला बसेल म्हणजे स्टडी करायला. आणि मागच्या वर्षीचीच त्याची बॅग आहे इथेही. हे सगळं असं त्याचं सगळं म्हणजे स्टडीचं साहित्य आहे, सामान आहे. तर आता मंथन आता वाजलेले आहेत, बघितले तुम्ही 6:30 म्हणजे 6 वाजून 25 मिनटं झालेली आहेत. तर आता त्याचा टाईम झालेला आहे की थोडासा TV बघतो आल्यानंतर. तर म्हणजे त्याला जास्त करून असे गेम बघायला आवडतात, तर इथे गेम बघतोय. गेम बघत बघत इथे चहा नाश्ता चालू आहे त्याचा. तर आणि मस्त असं त्याचा आजचा दिवस गेला. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.